केंद्रीय अर्थमंत्री Nirmala Sitharaman यांच्याकडून 2024-2025 या देशाचा आर्थिक पाहणी अहवाल लोकसभेत सादर करण्यात आला. देशाचा विकास दर 6.3 ते 6.8 टक्क्यांनी वाढण्याची अपेक्षा आहे. तसंच आर्थिक पाहणी अहवालात गुंतवणुकीला चालना मिळण्याची देखील अपेक्षा आहे. जानेवारी ते मार्चमध्ये महागाईत घट होण्याची शक्यता असून 2025-26 मध्ये भारताची आर्थिक स्थिती चांगली राहण्याचा अंदाज वर्तवण्यात आला. उद्या देशाचं budget सादर होणार आहे आणि त्याआधी केंद्रीय अर्थमंत्री Nirmala Sitharaman यांनी देशाचा आर्थिक पाहणी अहवाल आज लोकसभेत सादर केला. देशाचा विकास दर 6.3 ते 6.8 टक्क्यांनी वाढण्याची शक्यता आहे. तसंच आर्थिक पाहणी अहवालात गुंतवणुकीला चालना मिळण्याची देखील अपेक्षा आहे. जानेवारी ते मार्चमध्ये महागाईत घट होण्याची शक्यता आहे. 2025-2026 मध्ये भारताची आर्थिक स्थिती चांगली राहील असं Nirmala Sitharaman यांनी सांगितलं.